हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो की मी जर एका होमिओपॅथकडे माझ्या डोकेदुखीसाठी गेलो आहे किंवा इत्यादी कुठलीही तक्रार यासाठी गेलो आहे, तर डॉक्टर मला माझा स्वभाव का विचारतात किंवा काय नातं आहे माझ्या शारीरिक कंप्लेंटमध्ये आणि स्वभावाचं? सो बेसिकली होमिओपॅथी एक समूळ उपचार पद्धती आहे की ज्यात आम्ही माणसाला होलिस्टिकरित्या म्हणजे एकत्रितरित्या ट्रीट करतो, नाही त्याचं विभाजन करून पार्ट्समध्ये नाही करत की तुमचं शरीर वेगळं आहे, तुमचं मन वेगळं आहे आणि बेसिकली हे वेगळं नाहीच आहे. आता उदाहरणार्थ जेव्हा मी एखाद्या तुमच्या मैत्रिणीचं किंवा मित्राचं नाव घेते, तर तो व्यक्ती तुमच्यासमोर एक त्याची व्यक्तिरेखा उभी राहते, राईट? मग त्याचा बांधा कसा आहे, त्याचा रंग कसा आहे, त्याचे केस कसे आहेत, त्याचा स्वभाव कसा आहे, हे सगळं उभं राहतं एकत्रितरित्या. तर त्याच प्रकारे होमिओपॅथीमध्ये जो व्यक्ती पेशंट डॉक्टरकडे येतो आणि जी तक्रार घेऊन येतो, तर त्या मागचा व्यक्ती कोण आहे की ज्याला ती तक्रार आहे ते जाणून घेणं, त्याची व्यक्तिरेखा जाणून घेणं, त्याचा स्वभाव, त्याचा राग, त्याची चिडचिड, त्याला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या गोष्टी आवडत नाहीत आणि इत्यादी. तर हे सगळं जाणून घेतल्यावर एक काहीसं पिक्चर तयार होतं. आणि आपण म्हणतोच ना की व्यक्ती तितक्या प्रकृती. मग एक औषध सगळ्या व्यक्तींवर कसं लागू होणार, बरोबर? कारण की सगळे वेगळे तर आहेत. तर हा वेगळेपणा जाणून घेणे, ज्याला आपण इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणतो, आणि तो एकत्रितरित्या ज्याला आपण होलिझम म्हणतो, हे ट्रीट करणं म्हणजे होमिओपॅथी.